मंदिरात देवाच्या पाया पडण्यासाठी मी तर दररोज जातो, पण पहिल्यांदा मी मंदिरात कोणाला तरी रडताना पाहिलं. सहज मी विचार केला, माणूस हा बिना मुहूर्ताचा जन्माला येतो आणि बिना मुहूर्ताचा मरतो पण. पण तो आयुष्यभर मुहूर्ताच्या मागं पळत असतो, का तर सगळं नीट होईल. माणसाला प्रवास हा भरपूर शिकवतो, पण तो प्रवास करण्यासाठी आपण असलेल्या जागेला सोडणं गरजेचं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक असा कोणता तरी दिवस येतो ज्यामुळे त्याला एक कोणता तरी मार्ग निवडावा लागतो. जर तो मार्ग योग्य असेल तर ठीक, आणि जर नसेल तर तो त्याच्या आवडीचाच असेल हे कशावरून. इन्स्टावरची एक अशी माझी व्हिडिओ, त्या एका व्हिडिओने मला माझा मार्ग आणि त्या रेसमध्ये सामील केलं ज्याचा मी भाग नव्हतो. हे जे मी व्हिडिओ आत्ता टाकतोय, जर नाही टाकले तर कदाचितच माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचतील. कधी कधी जे विचार मला रात्री 2ला येतात ते लिहितो तरी कशासाठी, तर पुढे काहीतरी नवीन, पुढे काहीतरी नवीन, पुढे काहीतरी नवीन. शेवटी मला काय मिळवायचं याचं उत्तर तर नाही माझ्याकडे, पण एक गोष्ट आहे ज्यासाठी मी हे करतोय, ते म्हणजे स्वतःला कसे अपडेट आणि आनंदी ठेवता येईल.